त्या दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार salim kutta, आता त्याच्या नावातच कुत्ता आहे अध्यक्ष महोदय, त्या salim kutta हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय, हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय, पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख sudhakar badgujar ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे. अध्यक्ष महोदय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या salim kutta बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेक? हा अध्यक्ष महोदय, काय कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा?
ठीक आहे, ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय?
अरे देशद्रोहाच्या बैलाला, अरे देशद्रोहाच्या बैलाला.
विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, त्यामुळे या ठिकाणी काही बोलणं योग्य होणार नाही, हा फोरम योग्य होणार नाही बोलणं.
सर, व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यापैकी असलेलं जे बडगुजर आहे त्यांच्यासोबतचा पवन मटाले याची चौकशी आपल्या माध्यमातून करण्यात येते. काय नेमकं चौकशीचं स्वरूप आहे, कशासाठी आपण बोलवतोय?
माझं उत्तर परत तेच आहे की विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, हा विधिमंडळात प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्यामुळे आपण ह्याच्यावर काही भाष्य करणं योग्य होणार नाही. Thank you.